काही लोक बोलतात की गावाकडे काय आहे, गावाकडे काय भेटतं. तर कसं आहे ना, जे काही आहे ते गावातच आहे आणि नॅचरल खायचं असेल शुद्ध तर तो गावाकडेच भेटणार आहे. तसंच आता इकडे बघू शकता, इकडे ह्या साईडला एवढ्या भागामध्ये चिऊताई सारखी फिरत होती. मग सारखी का चिऊताई येते ह्यासाठी आम्ही इकडे बघितलेलं तर इकडे केळ पिकलेली आहे, त्याच्यासाठी चिऊताई येत होती. आणि चिऊताईने हा केळ पण खाल्लेला आहे आणि तो अर्धा केळ तिचा आपण तसंच तिच्यासाठी ठेवणार आहोत. पण तिच्यामुळे माहीत पडलं की इथं केळ पिकलेली आहे, कारण की एवढ्या पावसात वगैरे कोण कशाला लक्ष देतोय, पण चिऊताईने आपल्याला सांगितलेलं आहे. तसंच जशी खारकुंडी वगैरे आहे, एखाद्या फलाकडे आपल्या पिकलेलं लक्ष नाही केलं तर ती आपल्याला लक्ष वेधते तिकडे की फळ पिकलेला वगैरे आहे. ती पहिला फळ पिकलेला खाते, चिमण्या खातात, खारुताई खाते. मग आपल्याला माहीत पडतं की एखादा फळ पडतं झाडाखाली की तो पिकायला सुरुवात झालेली आहे. तसेच ही केळ पिकलेली आहे आणि ह्या केळीला असं कुठला केमिकल म्हणजे औषध वगैरे फवारणी वगैरे काही नाही, नॅचरल आहे. म्हणूनच गावाकडे जर माणूस जोही राहतो त्याला नॅचरल खायला भेटतो आणि ते पण गावाकडे राहणाऱ्यांनाच भेटतो. बाकी मुंबईला तुम्ही कितीही पैसा खर्च करा, नॅचरल खायला शुद्ध असं काहीच भेटणार नाहीये. आपल्या इकडे जसं बोलतात आंबे वगैरे लागले की आहेत, तसेच पेरू वगैरे खायला नॅचरल भेटतात, बनाना सुद्धा आपल्याला नॅचरल खायला भेटतोय. आणि एक ह्या केळीचं असं वैशिष्ट्य आहे की म्हणजे आपण आता ही केळ घड काढल्याच्या नंतर जेव्हा आपण खालनं त्याचं झाड कापतो, जसं हे त्या कापल्याच्या नंतर त्यातनं जो पाणी येतो तो स्टोअर केलेला, तर तो पाणी आपल्या शरीरासाठी पियाल्यावर चांगलं आहे. पण आता पाऊस वगैरे असल्यामुळे त्यामुळे आपण तो पाणी स्टोअर वगैरे करणार नाहीये, पण चांगला असतो शरीरासाठी. तसंच आपली ही केळ पण आपण आता काढणार आहोत आणि खूप टेस्टी असते ही केळ. म्हणजे काय होते, त्याच्यात केमिकल नसल्याने तिची जी चव असते ती अधिक चांगली असते. तसंच आमच्या इकडे हिला म्हस केळ बोलतात आणि ही म्हस केळ जर समजा एखाद्याला जास्त असं खायची सवय नसेल तर ह्याच्यात एकातच पोट भरतो आणि ज्यांना अति खायची सवय असते त्यांना खूप आवडीने ही केळ खात असतात. मग त्यांना जसं पचवता येईल तसं खात असतात. तसंच बघायला गेलं तर ह्या केळीचे आपण कच्चे असल्यावर चिप्स बनवला तर खूप चांगले आहेत. पहिली म्हणजे जुनी पद्धत आहे की ह्या का कच्ची केळी आहेत ना त्याचे चिप्स वगैरे बनवायचं आणि खूप चांगले चिप्स बनतात. जसं आपल्याला आता विकतचे बनाना खायला भेटतात ना पिकलेले वगैरे, ते जेवढे चिप्स नाही बनत, पण ह्या जे खूप चविष्ट चिप्स आहेत स्वतः घरात सुद्धा करता येतो आपल्याला. ह्या कच्च्या केळ्यांचे चिप्स वगैरे जर आपल्या पोरांना आवडत असले तर विकत आणण्यापेक्षा आपण स्वतःकडे आपल्याकडे नॅचरल जे पिकतंय त्यातनंच काहीतरी बनवून दिलं तर खूपच छान आहे. आणि दुसरे पण असतात बनाना चिप्ससाठी ते येलोवाले, पण ह्या जे आहेत ना ह्याचे असे ब्लॅक पेपरसारखे टाकलेल्यासारखे दिसतं, ते चिप्स ह्याचे खूप टेस्टी बनतात. आणि आपण बनवलेले पण आहेत हे कच्च्या बनानांचे. तसंच आम्ही आता हा बनाना काढणार आहोत आणि हा आता ह्याला मी तोडते. आणि विलायती केळीपेक्षा हे केळी आहेत जास्त टेस्टी असतात, भले कमी असतात पण ह्याची चव खूप चांगली असते. आणि आता हा घड वगैरे आपण कापते वेळी थोडासा नीट पकडायचा आहे, वजन वगैरे असतं त्यामुळे.
आणि व्यवस्थित पकडल्याच्या नंतर हे कापायचं आहे आपल्याला. आणि ह्याची टेस्ट वगैरे खूप छान असते, त्यामुळे आवडीने माणसं ह्याला खातात. अरे बापरे, पडली असते आता. थोडीशीच केळी आहेत पण कितीतरी जड केळी आहे. चिवताई काय आलेली नाहीये, त्यामुळे आपल्या कोंबड्या आहेत तिच्या वाटणीचं खायला. आणि आपण हे आता जी खराब झालेली आहे, जी चिवताईने खाल्लेली आहे, ते आपण आपल्या कोंबड्यांना टाकत आहोत. हे दोन खराब झालेली आहे. तर आपण अक्का टाकलेलं होतं, तर आपल्या कोंबड्यांना काही खाता येत नाहीये, त्यामुळे आपण आता हे बघा असं तोडून टाकतोय, म्हणजे खातील आपल्या कोंबड्या. मग चिवताईच्या वाटणीच्या आपल्या कोंबड्या खात आहेत. बघू शकता चिवताईने खाल्लेलं आहे, पण तरी सुद्धा आतमध्ये खूप खूपच चांगलं आहे बघा. आता कोंबड्यांची आपल्या मज्जा आहे. आवल तसं ते पळून नेत आहेत आणि ज्याला खायला गावल ते इथंच खात आहे. आता आपण जी खराब केळी होती ती टाकलेली आहे कोंबड्यांना. तसंच हे बघू शकता, आता दिसायला ते पावसामुळे तसं झालेलं आहे आणि हे लाल दिसते कारण की जास्त पिकलेली आहे. तर आता बघू शकता आपण ह्याची टेस्ट कशी आहे. आता मी बघते खाऊन, आणि आतून खूपच चांगलं आहे. असं बाहेरनं वेगळं दिसते पण आतनं खूपच चांगलं आहे. आता खूप गोड केळ आहे आणि अगदी म्हणजे जसं ऑर्गेनिक खातात ना माणसं, ऑर्गेनिक पाहिजे तर तसं नॅचरल आहे खायसाठी. आणि ही मजा फक्त गावाकडेच माणसांना भेटते, तर इतर कोणालाही भेटत नाही. आणि हे खाण्यासाठी काही ना जे आवड असते ती मात्र इकडं येऊन जर समजा एखाद्याची केळ वगैरे पिकली असेल तर ज्या वेळेला माणसं येतात त्यावेळेला एक केळ का होईना पण प्रत्येकाला द्यावं लागतं, कारण की आवडतं खायला. यासाठी प्रत्येकाने सेंद्रिय खातेवेळी मात्र असं जर आपल्या स्वतःचं असेल तर खूपच छान आहे. आणि त्यांनी सेंद्रिय खा, कारण की आवर्जून खा, कारण की त्याचा जो टेस्ट असतो तो खूपच छान असतो. आता ही आमची आहे ही केळ, आता ह्याच्यात आपल्याला काही खत वगैरे टाकलं नाही, त्यामुळे हिची जी चव आहे ती विकत आपण जो आणतो ना बनाना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने खूप छान आहे. आता या सर्व कोंबड्या बघा गावरान केळीवरती एन्जॉय करत आहेत, आवडीने खात आहेत. आता मला तुला चाललेलं आहे, ज्या ज्या भेटेल तो खात आहे, त्याला संधी, ज्याला भेटेल तो संधी साधतोय पळवायसाठी.
आणि कसं आहे ना की गावाला जी गावाला माणसं राहतात त्यांना एक सवय असते, ती खूप छान आणि अतिशय सुंदर अशी सवय आहे. आता आपल्याकडे केळ पिकलेली आहे, आता बघू शकता आम्ही वेगळे काढलेले आहेत, कारण की आपल्याला ज्याला द्यायचं आहे त्यांना एक दोन एक दोन असं प्रत्येक आपल्याला माणसाला देणं गरजेचं आहे. कारण की ही प्रत्येकजण मग भाज्या असू दे तुमच्या किंवा अशी ब- केळी वगैरे असू दे, त्यावेळेला एक दोन एक दोन दिलं की जरा बरं वाटतं. त्याने काय होतं, हे देवाणघेवाण चालू असल्याने आपल्याकडेच पिकतंय आणि आपल्याकडेच येतंय असं नाहीये. ते ज्या वेळेला त्यांच्याकडे येतं तेव्हा तीही आपल्याला एक दोन एक दोन देत असतात आणि आवडीने मिळून जुळून खाण्यात खूप मजा येते. मुळे असं आ- जेव्हा पण आपल्याकडे पिकतं त्यावेळेला मात्र आपण थोडं थोडं का होईना सर्वांना देतो.